Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी नगरपालिकेचे माजी नगरसेवक नितीन जांभळे यांचे हृदयविकाराने निधन. माजी आमदार अशोकराव जांभळे यांचे चिरंजीव तथा इचलकरंजी नगरपालिकेचे माजी पाणीपुरवठा सभापती नितीन जांभळे यांचे हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुःखद निधन झाले. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर अतिशय तळमळीने काम करणारे धाडसी युवा नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेले आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचे सोमवार 8 एप्रिल रोजी इचलकरंजीमध्ये आगमन होणार होते. या निमित्ताने उद्याच्या नियोजनामध्ये व्यस्त असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने ते इचलकरंजी येथील अलायन्स हॉस्पिटल या ठिकाणी प्राथमिक उपचारासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांना हृदयविकाराचा तीव्र धक्का आल्याने त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाचे वृत्त सोशल मीडियावर कळताच इचलकरंजी शहर व जिल्ह्यातील अनेक राजकीय नेत्यांनी धाव घेत त्यांचे अंत्यदर्शन घेतले. यावेळी नितीन जांभळे यांच्या कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगर कोसळल्याने अनेक कार्यकर्ते रडत होते. त्यांच्या निधनाने इचलकरंजीसह जिल्ह्याच्या राजकारणात पोकळी निर्माण झाली असल्याचे अनेकांनी बोलून दाखवले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा राहत्या घरापासून ठीक 7 वाजता निघणार आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.